प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे मनोजजी बागडे आहेत. आपण ते जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण यावेळेला येणाऱ्या निवडणुकीला होणार आहे. सर नमस्कार.
Thank you, thank you, धन्यवाद सर.
सर, आपण मला सांगा की काही महिन्यांनी निवडणूक होणार आहे, कशा प्रकारचं समीकरण यावेळेला या निवडणुकीत होणार, काय काय वाटतं?
आता येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये भंडारा पवनी विधानसभेमधून मी एक काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी मागितली आहे. आपण एक प्रश्न विचारला की याच्यामध्ये नवीन समीकरण काय आहे. नवीन समीकरण याच्यामध्ये काय नाही, महाविकास आघाडीने जे याच्यामध्ये याच्यापूर्वी जे 2.5 वर्ष जे आपले उद्धव ठाकरे साहेब असेल त्यांनी एक जे चांगले काम केले ते सर्व जनतेसमोर नेण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचा एक उदाहरण म्हणून आता जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये आम्ही 13 लोकसभेमध्ये आमचा विजय झाला आहे. आणि याच्यामध्ये जे BJP सरकारने केंद्रामध्ये जे काय काय केलं हे सर्वला जनतेला समजलेलं आहे. एक यांनी भूलथापा दिलेला आहे, बेरोजगार असोत की त्याच्यामध्ये सरकारी जे नोकऱ्या असोत यांना सर्व मूर्ख बनवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ही जनता यांना आता कोणत्याच प्रकारचे यांच्या भूलथापावर न राहता जनतेने यांचा मेन जो दृष्टिकोन आहे तो सर्व ओळखलेला आहे. म्हणून येणारी विधानसभा ही संपूर्ण महाविकास आघाडीच्या याच्यानं पाठीमागे राहील असं आम्हाला पूर्ण कल आहे.
बागडे साहेब, काँग्रेस पक्षाचे आपण खूप खंबीर असे नेते राहिलेले आहे. मागील कितीतरी वर्षातून 40 वर्ष जवळपास होत आहे. काय सांगणार, ही जी सुरुवात होती राजकारणामध्ये, अगोदर समाजकारण, सेवा समाजकारण, आता राजकारण, कशा प्रकारे प्रवास सुरू झाला आपला?
सर, याच्यामध्ये मी पूर्वी सामाजिक चळवळीमधून मी आलेला एक कार्यकर्ता आहे. मी सुरुवातीपासून एक विद्यार्थी चळवळीमधून कॉलेज लाईफमध्ये सुद्धा मी एक विद्यार्थी चळवळीमधून काम आलो. मी एक जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. त्यानंतर मी त्याच्यानंतरच एक सामाजिक चळवळीमधूनच लोकांचे काम करून मी एक मग काँग्रेस पक्षामध्ये काम केलं. मी युथ काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो, नंतर प्रदेश NUCIचा जनरल सेक्रेटरी होतो, युथ काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी महाराष्ट्राचा होतो आणि मग काँग्रेस कमिटीचा जनरल सेक्रेटरी होतो. आज मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा ASC विभागाचा जनरल सेक्रेटरी आहो. मला बरेच वर्ष मी सहकार विभागाचा मी एक म्हणजे अर्बन बँकेचा संचालकसुद्धा होतो. आज मला 35 वर्ष झाले राजकारणामध्ये. पण माझा एक दृष्टिकोन आहे की समाजामध्ये काम करत करत एक राजकारणसुद्धा एक चांगले व्यक्ती असावे या उद्देशाने एक समोर आपण एक काम करत राहू, त्यानुसार आपण राजकारणात काम करतो.
35 वर्षाचा आपला अनुभव आहे. आपण कितीतरी आमदार खासदार येताना जाताना बघितले आहे. यावेळेस जी निवडणूक होणार आहे त्यात काय वाटतं, कोणकोणत्या विकास मुद्द्यांना लक्षात घेऊन ही निवडणूक व्हायला पाहिजे?
काय सांगणार?
याच्यामध्ये सर्वात मेन असं आहे की ह्या भंडारा पवनी विधानसभेचा विकास 2009मध्ये ही परिसीमन झालं, याच्यामध्ये ही SC करता राखीव झालं आहे. याच्यामध्ये जे जे प्रतिनिधी इथे होऊन गेले यांनी सर्व कोणत्याच प्रकारचे इथे विकास केलेला नाही आहे. सर्वात मेन इथे प्रॉब्लेम जर असेल तर शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. आमच्या भंडारा पवनीमध्ये ज्यांचं नाव आज जागतिक पातळीवर गोसेखुर्दचं नाव घेतलं जाते, त्या गोसेखुर्दचा पाणी राहून सुद्धा करेच बऱ्याच लोकांना शेतकऱ्यामध्ये अजूनपर्यंत पाणी पोहोचू नाही शकलं. म्हणजे हे जनप्रतिनिधी होऊन सुद्धा काही कोणत्या कामाचं नाही. आमचा सर्वात एक मेन मुद्दा हे राहणार आहे की जे गोसे पीडित जे शेतकरी आहेत त्यांना कोणते योग्य न्याय मिळवून देणं. स्वामीनाथन आयोगाद्वारे ज्या शेतकऱ्यांना मिनिमम प्राईस त्यांना जे धान्याला आणि इतर ज्यांना उत्पादनाला जे रेट मिळाले पाहिजे ते स्वामीनाथन आयोग लागू करण्याकरता आम्ही प्रयत्न करू. नंतर त्याचप्रमाणे ह्या क्षेत्रामध्ये अजूनपर्यंत एकही कोणत्याच प्रकारचा उद्योग नाही आहे. विशेष करून शेतकरी आज एवढे असून सुद्धा याच्यामध्ये म्हणून ह्या क्षेत्रामध्ये उद्योग म्हणजे शेतकऱ्यासाठी जसा मेन उद्योग आहे की जसा पशुसंवर्धन, पशुसंवर्धन दुग्धजन्य पदार्थ कसे तयार करून त्यांना रोजगार कसे मिळवण्याकरता एक लघु उद्योगाद्वारे आम्ही तो प्रयत्न करू. त्याचप्रमाणे सर्वात मोठा इथे प्रॉब्लेम आहे स्वास्थ्य विभाग, म्हणजे जनरली जे गरीब लोक आहेत त्यांना कोणत्याच प्रकारची इथे सेवा होत नाही. आणि इथे सर्वात मोठे आता काही जनप्रतिनिधी महिला रुग्णालयाचा जो काही प्रॉब्लेम आणलेला होता, ज्या डुबी क्षेत्रामध्ये महिला रुग्णालय केला की ज्याच्याकडून तो अजूनही काही सॉल्व्ह होऊ शकत नाही. म्हणून आर्थिक झाला, शैक्षणिक झाला, बेरोजगार झाला, सर्व समस्या घेऊन इथे आम्ही समोर लढण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि ते लढूनच राहील.
काँग्रेस पक्षामध्ये असे खूप सारे नाव आहेत जे समोर आहे, इच्छुकांचे नावं खूप आहेत, त्याच्यात आपलं नावसुद्धा आहे. जनता आपल्याकडे कुठेतरी आशेच्या नजरेने बघत आहे. काय प्रेमाचा संदेश असणार आहे जनतेला?
भंडारा पवनी विधानसभेतील माझ्या सर्व जनतेला माझं आव्हान आहे. याच्यापूर्वी आपण बरेच लोकांना आपण इथे नेतृत्व दिलं, परंतु ह्या क्षेत्राचा कोणत्याच प्रकारचा विकास केला नाही. आपण सुज्ञ आहात. ह्या क्षेत्रामध्ये जो एक सुज्ञ विकास शिकला सवरला एक जर चांगला युवक जर येत असेल तर त्याला आपण योग्य मदत करावी. त्यामध्ये सुद्धा मी सुद्धा एक काँग्रेस पक्षाची उमेदवार मागितली आहे आणि जनता मला पूर्ण मदत करेल याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं माझ्यासोबत मनोजजी बागडे होते, ज्यांनी सांगितलं की कशा प्रकारचा विकास इथे रखडलेला आहे.
Thank you.
भंडारा पवनी विधानसभा इथे 2009च्या नंतर विकास कुठेतरी हरवला असं त्यांनी सांगितलं. यावेळेला येणारी जी निवडणूक आहे ते बघण्यासारखे असणार आहे. यातच यात मनोजजी बागडे यांना उमेदवारी पक्ष देईल का, त्याच्यानंतर कशा प्रकारची झुंज मनोज बागडे देतील हे आपल्याला बघायला भेटणार आहे. मी आपल्याला अशीच बातमी दाखवत राहणार, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.